परिस्थितीच्या संदर्भात फार काही केल्याची परिस्थिती मानली गेली. आज राज्यातला शेतकरी जो उद्ध्वस्त झाला आहे, राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या नो गॅरंटी कारभारामुळे आज या राज्यातील शेतकऱ्यांची अशी अवस्था झाली आहे, हे काही लपून राहिले नाही अध्यक्ष महोदय. शेतकरी छत्रपती शिवरायांच्या नावाने मताचा जोगवा आपण मागितलात आणि रयतेच्या देठाला, भाजीच्या शेवटच्या देठाचं संरक्षण झालं पाहिजे अशी भूमिका सुद्धा
पुढची यादी द्या म्हणून.
आपण मांडली. पण हे आता मला वाटतं की महाराजांनी शेतकऱ्यांना तळहाताच्या फळाप्रमाणे जपलं, परंतु आता शेतकरी या सगळ्या आपत्तीमध्ये झुंजतोय. राज्यामध्ये जी शेतकऱ्याची पिळवणूक केली जाते अध्यक्ष महोदय, जो जुलमी कारभार केला जातोय, मी अत्यंत खेदानं नमूद करेल की मागच्या जूनपासून या राज्यामध्ये जी काही परिस्थिती निर्माण झाली, दुष्काळ, अवकाळी पाऊस आणि हे सगळे पर्जन्यमान, कमी पर्जन्य, पाणी टंचाई, पिकावरील रोग, वादळ अशी सर्व संकटामध्ये हा शेतकरी पिचला गेला. आता ही सर्व शेतकऱ्यांच्या हे सर्व पाचवीलाच पुजल्याची परिस्थिती अध्यक्ष महोदय दरवर्षी शेतकऱ्यांची होते आहे. सरकार पुरस्कृत संकट आहे असंही काही ठिकाणी खेदावं म्हणावं लागतं, कारण यामध्ये कांदा निर्यात बंदीचा विषय होता, त्यावेळेस गुजरातला प्राधान्य दिलं गेलं. निर्यात बंदी, शेतीमालाला भाव नाही, हमी भावानं धान्याची खरेदी नाही, वाढता कर्जाचा बोजा, पीक विमा कंपन्याकडून होणारी शेतकऱ्यांची फसवणूक आणि खते, बियाणे, अवजारे यांचे जे काही दर वाढवले GST लावून आणि हा जो काही महागाईचा उच्चांक, त्यामुळे आज शेतकरी या सगळ्या संकटाला सामोरं जातोय. त्याच्या जलयुक्त शिवाराचा पेश असेल, चारा छावण्या उपलब्ध न करणं, पशुधनाची जी काही गैरसोय झाली मनामध्ये, हे सगळ्यामध्ये केंद्र सरकारकडे मागील वर्षीचा गेलेला प्रस्ताव अजून त्याला मान्य पैसे दिले गेले नाहीत. हे भरमसाठ GST शेतकऱ्यावर लावली गेली आणि त्यामुळे हा शेतकरी या सगळ्या संकटामुळे अध्यक्ष महोदय पूर्णतः उद्ध्वस्त होताना आपल्या सगळ्यांना दिसतोय. तुम्हाला खेदानं म्हणावं लागतं की अध्यक्ष महोदय, तुम्हाला डोळ्यातील शेतकऱ्यांच्या अश्रूच दिसत नाहीत, कारण तुम्हाला शेतकऱ्यांच्या तळाचे फोड का दिसत नाहीत हा खरा प्रश्न येतो. विदर्भामध्ये आपण मराठवाड्यातील सगळी परिस्थिती तुमच्याकडे आहे.
ज्या शेतकऱ्यांच्या शेतात पायाला भेगा पडल्याशिवाय ती जमीन कसली जात नाही, तेथील जे पीक निघू शकत नाही, त्याचा कष्ट, घाम, परिश्रम याकडे दुर्लक्ष करून जेवढं तो लावतो त्याच्या पद्धतीनं निघत नाहीत. आम्ही एकीकडे हमी देतो की गॅरंटी MSPची, तो दर सुद्धा त्याला मिळत नाही, कारण तुम्हाला फक्त सत्ता आणि हे सर्व त्या सत्तेची जी काही एकूण परिस्थिती आहे, तुम्हाला माझी विनंती आहे की कधीतरी तुम्ही या बळीराजाच्या डोळ्यात जरा बघा, त्याच्या वेदना बघा आणि मग तुम्हाला त्यांचं जगणं काय आहे हे तुम्हाला दिसेल. अध्यक्ष महोदय, शेतकरी तर उपाशी आहेच, पण त्याचा पशुधन पण मागच्या दुष्काळामुळे, संकटामुळे, टंचाईमुळे उपाशी होता. आम्हाला अपेक्षा होती की ते चारा छावण्या सुरू होतील, पण त्या संदर्भात कुठलाही निर्णय शासनाने घेतला नाही आणि चारा छावण्या सुद्धा उपलब्ध झाल्या नाहीत. अध्यक्ष महोदय, दुधाचं अनुदान मागताना 3-4 महिने घोषणा झाली, मिळालं नाही आणि त्यामध्ये तुम्ही शेतकऱ्याला तुमच्यापुढे हात पसरायला लावला, त्यांचा अपमान केला. लाखाचा पोशिंदा हा, पण त्याला मात्र सरकारकडे हात पसरावं लागतं, भीक मागावी लागते. हे अत्यंत दुर्दैव आहे असं मी मानतो अध्यक्ष महोदय. तुमच्या या सगळ्या धोरणामुळे आज शेतकऱ्यांची झोप उडाली. शेतकरी आता तशा पापणीला पापणी लागत नाही अशा प्रकारची अवस्था मराठवाड्यातील आणि इतर भागातील शेतकऱ्यांची आहे. उद्याच्या चिंतन हा शेतकरी आता ग्रासला आहे, कारण या सगळ्या राज्यामधली जी परिस्थिती आहे हे दुर्लक्ष करत असताना अध्यक्ष महोदय, ही सगळ्या घोटाळ्यामध्ये पूर्णतः शेतकरी दुर्लक्ष झाला अध्यक्ष महोदय. आणि जे आपण सांगतो की आम्ही शेतकऱ्याला दिलं ते अद्यापही मिळालं नाही, त्याची ती सुद्धा परिस्थिती या ठिकाणी अध्यक्ष महोदय. दुष्काळामध्ये अध्यक्ष महोदय सरकारनं शेतकऱ्याच्या संदर्भात जे काही सक्तीनं कर्ज वसुलीची सुरू होती ती आता पुन्हा काही काळ थांबली आणि पुन्हा सुरू झाल्याची माहिती अध्यक्ष महोदय. म्हणून आम्हाला जर या शेतकऱ्याला या संकटातून बाहेर काढायचं असेल तर त्याला त्याचं कर्ज पूर्णतः माफ करावं लागेल, त्याचा वीज बिल माफ करावं लागेल, अन्यथा शेतकऱ्याचं जगणं फार अवघड होईल. आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये जी काही वाढ झाली, देशातील 30% शेतकरी राज्यामध्ये आत्महत्या करतोय हे महाराष्ट्रासारख्या राज्याला भूषणावं नाही. आणि म्हणून या संदर्भात ज्या ज्या गोष्टी करायला पाहिजे होत्या त्याकडे निवडणुकीच्या कालावधीमध्ये आचारसंहितेचं कारण सांगून इलेक्शनमध्ये गुंतवून शेतकऱ्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं गेलं अध्यक्ष महोदय. आता हे सगळे परिस्थिती चारा छावण्या त्यावेळेस सुरू करायची गरज होती. केली असती तर आम्ही जाऊन आलो मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये फार वाईट अवस्था आम्हाला शेतकऱ्यांची दिसली. कसा बसा पिण्याचं पाणी त्यांना मिळत होतं. काही गावामध्ये दोन दोन दिवस आंघोळीला पाणी सुद्धा मिळत नव्हतं. जनावराला 1 लिटर पाणी पाजून दिवसाला कसं तरी जगवण्याची परिस्थिती त्या शेतकऱ्यांची होती अध्यक्षमध्ये. तर या सरकारची अवस्था बैल गेला आणि झोपा झाला, झोपा केला अशी परिस्थिती आहे अध्यक्षमध्ये. कारण त्यावेळेस जे करायला पाहिजे ते केलं नाही. ही जी परिस्थिती दिरंगाईवीर म्हणून सरकार म्हणून केवळ निवडणुकीच्या माध्यमात निवडणुका, प्रसिद्धी, टेंडर, कंत्राट यातून हा शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सरकार बाहेरच पडलं नाही. आणि मग या सगळ्यामध्ये दुष्काळामध्ये अवकाळीमध्ये काय अवस्था झाली? अवकाळीमध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय, जानेवारी ते मे महिन्यात अवकाळी पावसामुळे 18,36,000 हेक्टर शेतीचं नुकसान झालं, हे बाधित झालं आणि याचा फटका राज्यातील 25,000 शेतकऱ्यांना अध्यक्ष महोदय बसला. या पिकाच्यासाठी नुकसानीसाठी मागील वर्षी दिलेली मदत पोहोचली नाही. आता केंद्राने सुद्धा या संदर्भात मदत केली नाही. तो प्रस्ताव अजूनही केंद्र सरकारकडे अध्यक्ष महोदय. जानेवारी ते मे 2024 मधलं मी सांगतोय. खरं तर सरकारला शेतकऱ्याबाबत खरोखरच संवेदना असतील तर त्यांना संकटातून बाहेर बाहेर काढायचं असेल तर अध्यक्ष महोदय, तर माझी मागणी आहे, सरकारने बाकी काय योजना करताय त्यापेक्षा महत्वाचं असं अध्यक्ष महोदय, या शेतकऱ्याला कर्जातून सर्व सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, तरच हा शेतकरी त्या ठिकाणी तग धरू शकेल, अशी आमची आग्रही मागणी या निमित्तानं सरकारला अध्यक्ष महोदय. सरकारने पीक विमा कंपन्यांचा लाड जास्त पुरवलाय. काही घोटाळे बाहेर आले, काही जिल्ह्यामध्ये MIDCच्या जागेवर काही पेरणी झाली नाही, त्या ठिकाणी त्या जागेत काही जागा अक्वायर केली, तेथील सुद्धा पीक विम्याचे पैसे त्या ठिकाणी उचलले गेले अध्यक्ष महोदय. शेतकऱ्यांना गतवर्षीची केंद्र सरकारची तर मदत मिळालीच नाही. खरीप हंगाम हा अत्यंत ज्यावेळेस वाईट गेला, अपुऱ्या पावसामुळे रब्बी हंगामाचं जे काही नुकसान झालं अध्यक्ष महोदय, त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये वाढ पण झाली अध्यक्ष महोदय. सरकारच्या नाकर्तेपणामुळे शेतकऱ्यांना जर आत्महत्या थांबत नसतील आणि राज्यामध्ये जर सत्र सुरू राहत असेल अध्यक्ष महोदय, तर मला वाटतं की महायुती सरकारच्या काळात 5,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या 7.5 वर्षातला 2.5 वर्षाचा कोरोनाचा काळ सोडला अध्यक्ष महोदय, तर शासकीय आकडे सांगतात 5,000पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी या राज्यामध्ये आत्महत्या केल्या अध्यक्ष महोदय. लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये मराठवाड्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या काळात हा शासकीय नोंदी आहेत त्याच्याकडून घेतलेली माहिती अध्यक्ष महोदय, 272 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि त्या संदर्भात सरकारला काही देणं घेणं नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात जर तुम्ही उपाययोजना केल्या असत्या तर शेतकऱ्याला आत्महत्या करायची पाळी आली नसती अध्यक्ष महोदय. म्हणून हे सदैव इलेक्शनवर मोडवर असणारं सरकार शेतकऱ्यांचं भलं करू शकत नाही हे आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना समजून चुकलं अध्यक्ष महोदय. खताच्या संदर्भात असेल, बियाणाच्या संदर्भात असेल, प्रचंड वाढ केली गेली. आपण एकीकडे त्यांच्या खात्यामध्ये 6,000 रुपये देतो म्हणून आपण सांगताय केंद्र आणि राज्याचे, पण अध्यक्ष महोदय यामध्ये झालेली वाढ दुर्लक्षित करता येणार नाही. 2013 मध्ये डीएपीची बॅग 10 वर्षापूर्वी 465 रुपयाला मिळत होती आणि आता तीच बॅग 1550 रुपयाला मिळते अध्यक्ष महोदय. याचाच अर्थ 1100च्या जवळपास एका डीएपीच्या बॅगवर आपण दर वाढवले. एक डीएपी 5 एकरला जर 10 बॅग लागत असतील त्याच्या खिशातून आपण 11,000 12,000 रुपये काढताय. त्याचा खिसा कापण्याचं काम झालं अध्यक्ष महोदय. आणि त्याबरोबरच युरियाची बॅग 50 किलोची होती, त्याचा दर होता 2014 मध्ये अध्यक्ष महोदय 260 रुपये, आता 460 रुपये केला खरा, पण बॅगमध्ये म्हणजे 200 रुपयाची वाढ केली, पण युरियाच्या बॅगमधून 10 किलो युरिया कमी केला, 40 किलो केली. वरून त्या युरियाच्या बॅगवर फोटो छापले जातात. हा कशासाठी फोटो छापले जातात? का म्हणून तो फोटो दिसावा अध्यक्ष महोदय? जर तुम्ही 10 किलो युरियाची बॅग कोणाच्या खिशात कमी झालेला युरिया कोणाच्या तोंडात जातोय, कोण खातोय युरिया? 50 किलोची बॅग 40 किलोवर आली कशी? एकीकडे 200 रुपये दर वाढवताय, बियाणाचा दर वाढवलाय 35 ते 38% यामध्ये वाढ झाली अध्यक्ष महोदय. शेतकऱ्याच्या अवजारावर, ट्रॅक्टरवर, औषधावर, फवारणी औषधावर 100% वाढ या औषधावर झाली, 100%. आणि जीएसटी अवजारांना लावला, ट्रॅक्टरला लावला. कसले धोरण? हेलिकॉप्टर घ्यायचं असेल तर 2%, 5% जीएसटी, सोनं घ्यायचं असेल तर जीएसटी 3%, डायमंड घ्यायचं असेल तर 2% जीएसटी, आणि शेतकऱ्यांना ट्रॅक्टर घ्यायचं असेल तर 18% जीएसटी.
शेतकऱ्यांना अवजारं घ्यायची असतील तर 18% जीएसटी लावला जातो. काल कोणीतरी म्हणाले जीएसटी आता कर आत्ताच लागला. हो, हा ट्रॅक्टरवर, शेती अवजारावर, बियाणावर जे काही टॅक्स लावले ते अलीकडे लावले गेले आहेत अध्यक्षामध्ये. सगळीकडून शेतकऱ्याची कोंडी करायची, शेतकऱ्यांना लुटायचा, हा सगळा जो कारभार चालला अध्यक्ष महोदय, सांगितलं की 3% सोन्यावर लावलं जात आहे आणि यादन सामग्रीवर मात्र शेतकऱ्यांच्या 18% जीएसटी लावली जाते. हा शेतकरी यातून बाहेर पडेल कसा? काय शेतकरी सावरेल जर या पद्धतीनं काम केलं गेलं तर? मला वाटतं की नुकत्याच मागच्या वेळेस झालेल्या जीएसटी काउन्सिलला अर्थमंत्री गेले नाही, म्हणजेच त्यांना सरकारची त्या संदर्भातली अनास्था किती आहे हे या ठिकाणी अध्यक्षपदी लपून राहिले नाही. बियाणाच्या संदर्भात सुद्धा आपल्याला माहीत असेल अध्यक्ष महोदय, खरं तर पूर्वी सरकारने 1 जून ला खरेदी आपले बियाणं उपलब्ध करून दिलं जातं अध्यक्ष महोदय, यावेळेस अगोदर करून दिलं आणि प्रचंड तुटवडा बियाणाचा राज्यामध्ये आपल्याला दिसला अध्यक्ष महोदय. राज्यात बोगस बियाणाची विक्री सर्रास सुरू आहे. कृषी विभागाचे अधिकारी प्रत्येक ठिकाणी हप्ता बांधून वसुली करतात. बोगस बियाणाला विकणाऱ्याला समर्थन पूर्णपणे, त्याला पाठिंबा या राज्यातील पूर्ण कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांचा अध्यक्ष महोदय. खरं तर भेसळ कुठे व्हावी? आपल्याला सांगतो, भाताच्या जातीमध्ये अध्यक्ष महोदय गुजरात 4, गुजरात 11, गुजरात 17 या जातीच्या बियाणामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात भेसळ झाल्याच्या तक्रारी आल्या अध्यक्ष महोदय. मी पुन्हा आपल्या लक्षात आणून देतो, गुजरात 4, गुजरात 11, गुजरात 17 हा आमच्या विदर्भातल्या काही जिल्ह्यामध्ये या भागाची या लागवड होते आणि ती त्या बियाणामध्ये या जिल्ह्यातील पालघर विशेष करून विदर्भात आणि मराठवाड्या आपल्या मुंबईच्या जवळ कोकणात पालघर जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ही लागवड केली आणि त्यामध्ये पूर्णतः बोगस बियाणे अध्यक्ष महोदय पुरवले गेले. अध्यक्ष महोदय, पीक विम्याचा पत्ता नाही, बोगस बियाणाचा सुडसुडाट, बिया याच्यावर जीएसटी आणि अशा स्थितीमध्ये यातून शेतकरी कसा सावरेल अध्यक्ष महोदय? पीक विम्याच्या संदर्भात तर मला कळत नाही, 1 रुपयामध्ये आपण जीएसटी देत, आपण पीक विमा देतो असं सांगितलं गेलं अध्यक्ष महोदय. सरकार एवढं यांचा लाड का करताय अध्यक्ष महोदय? आपल्याला सांगतो, युनिव्हर्सल संपो पीक विमा कंपनी छत्रपती नगर या पीक विमा कंपनीने अध्यक्ष महोदय प्रचंड शेतकऱ्याची फसवणूक केली. हे मोठ्या तक्रारी सरकारकडे आहेत, कृषी मंत्र्याकडे आहेत, ऑनलाईन तक्रारी आहेत. या कंपनीवर सरकारने का कारवाई केली नाही? जर शेतकऱ्याचे तुम्ही मसीहा होतात, शेतकऱ्यांच्या संदर्भात तुमचा जिव्हाळा होता, तर या संदर्भात
एसी कमी करा.
अध्यक्ष महोदय, या शेतकऱ्यांना एक वागणूक देत नाही, उद्धटपणे बोलतात त्यांचे प्रतिनिधी. आणि त्याप्रमाणेच जर नुकसान होऊ नये, शेतकऱ्याला मदत मिळत असेल तर 1 रुपया पीक विम्याचा काय फायदा आहे शेतकऱ्यांना, याचंही उत्तर आपण दिलं पाहिजे. आणि युनिव्हर्सल संप ही पीक कंपनी आहे जे छत्रपती शिवाजीनगरमधली, यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधली या कंपनीमधले या म्हणजे नगरच्या शेतकऱ्यांची जी काही फसवणूक झाली त्या संदर्भात त्या पीक विमा कंपन्यावर कारवाई व्हावी अशी मागणी मी अध्यक्ष महोदय सांगतोय. खरीप हंगामाच्या वेळेस कर्ज वाटपाची जी काही प्रक्रिया सुरू झाली अध्यक्ष महोदय, ती आता अत्यंत धीम्या गतीनं सुरू आहे. मी माननीय मुख्यमंत्री इथे आहेत, या बँका अध्यक्ष महोदय कर्ज बुडवून परदेशी जातात पळून, त्याला करोडो रुपयाचा कर्ज, आणि आज शेतकऱ्याला कर्ज देत असताना मात्र त्याला दरवाजाच्या बाहेर उभं केलं जात आहे. तुम्ही सांगितलं बँकांना, ज्याचा एनपीए असेल त्याला ते सोडून द्या, त्याला कर्ज द्या, पण तुमचं कोणी ऐकत नाहीत आणि कागदपत्राचं निव्वळ बाऊ करून त्यांना जाचकटी घालून शेतकऱ्यांना पीक कर्ज दिला जात नाही. अध्यक्ष महोदय, त्या सरकारी बँकांनी, सहकारी बँका आहेत त्यामुळे काही प्रमाणात होतं, यामध्ये 31/5/2024 अखेर 24% आणि सार्वजनिक बँकांनी मात्र 14% आणि खाजगी बँकांनी 19% असे सरकारी सरासरी 33% कर्जाचं वाटप झालं आहे. उर्वरित 67% शेतकरी अजूनही कर्ज वाटपाच्या प्रतीक्षेत आहेत. अध्यक्ष महोदय, सर्वाधिक आत्महत्या होणाऱ्या अमरावती विभागात आम्ही परवा माहिती घेतली अध्यक्ष महोदय, केवळ 12% शेतकऱ्यांना कर्ज वाटप झालं आहे. 12% जर शेतकऱ्यांना कर्ज वाटप होत असेल तर मग तुमच्या त्याचा पीक आपल्या पीक कर्ज वाटपाचा अर्थ काय राहिला अध्यक्ष महोदय? आज 88% शेतकरी कर्ज मिळत नाही, म्हणून जर त्यांना शेती करता येत नसेल किंवा शेतीला अडचणी होतील त्याच्यावर मार्ग काय काढणार हा सुद्धा खरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. दूध उत्पादक शेतकऱ्यांची आपण फसवणूक केली, हे काही आता लपून राहिलेलं नाही. आता तुम्ही काही वाढ केली त्यामध्ये थातूर मातूर त्यामध्ये काम करण्याचा प्रयत्न झाला अध्यक्ष महोदय. खरं तर मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही दुष्काळासाठी 15,000 कोटीची मदत केली मुख्यमंत्री महोदय, हा तुम्ही फार जोरात आणि एकदम छाती ठोकपणे सांगितलात, परंतु मी तुम्हाला सांगतो जून 2023 ते जून 2024 मी घेतलेले आकडे सुद्धा सरकारी आहेत अध्यक्ष महोदय. जून 2023 ते जून 2024 हे जे काही संकट आली शेतकऱ्यामध्ये, या कालावधीमध्ये फक्त आणि फक्त तुम्ही आता 10 वर्षामध्ये झालेली मदत सांगाल 15,000 कोटीची, पण हे जे आकडे आहेत एका याच्यामध्ये जून 2023 ते जून 2024 हे सरकारी माहिती घेतली आम्ही, फक्त 4,600 कोटी रुपये शेतकऱ्यापर्यंत पोहोचले, फक्त 4,600 कोटी रुपये अध्यक्ष महोदय. आणि आपण 15,000 कोटी रुपये दिल्याची सांगितली, हे मात्र हाच तुमचा खऱ्या अर्थानं फेक नेरेटिव्ह आहे का असं म्हणायला हरकत नाही अध्यक्ष महोदय. हे याच्या ठिकाणी लपून राहिलं नाही. तुम्ही सांगाल आम्हाला ही मदत केली गेली, तुम्ही केंद्राकडे 3,500 कोटीचा प्रस्ताव पाठवला, केंद्राने 1 रुपया दिला नाही अध्यक्ष महोदय, पूर्ण हात वर केले. का दिले नाहीत केंद्राने? केंद्र सरकार केंद्र सरकार म्हणून आम्ही सांगतो, त्यांच्याकडून मदतीची अपेक्षा होती म्हणून ते सुद्धा मदतीची अपेक्षा असताना आपला प्रस्ताव उशिरा गेला की आपण काही त्यामध्ये चूक झाली आपल्या विभागाची, याचं उत्तर मिळणं नक्की आम्हाला अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय. या योजनेअंतर्गत राज्यातील एकूण महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजनेमध्ये 28.84 लाख खाती सादर करण्यात आली होती अध्यक्ष महोदय. मात्र सरकारने केवळ 15,44,000 कर्जदात्यांना प्राथमिकदृष्ट्या पात्र ठरवून एक विशिष्ट क्रमांक दिला होता अध्यक्ष महोदय. अजूनही 250 कोटी रुपये वितरित करण्याचे बाकी आहेत अध्यक्ष महोदय. ते पैसे त्वरित आपण या शेतकऱ्यांना आपण उपलब्ध करून दिले पाहिजेत महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी यामध्ये अध्यक्ष महोदय. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना, या योजनेअंतर्गत सरकारने 6.56 लाख शेतकऱ्यांना 5,975 कोटी रकमेचा लाभ दिला जाणार असे सांगितले. अध्यक्ष महोदय, केवळ 1.5 लाखापर्यंतच्या कर्जमाफीस पात्र असणाऱ्या एकूण 1,29,000 कर्ज खात्यांना 1,664 कोटी रुपये लाभ दिला अध्यक्ष महोदय. आणि एक वेळ समझोता योजनेस प्राप्त झालेल्या एकूण 2.94 लाख कर्ज खात्याच्या मध्ये कर्ज खात्यांना 3,945 कोटी इतका लाभ देणे अद्यापही बाकी आहे. प्रोत्साहन अनुदानास पात्र ठरलेल्या 2,33,000 शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यांना 344 कोटी इतका लाभ देणे अद्यापही बाकी आहे अध्यक्ष महोदय. मी आपल्या निदर्शनास काही गोष्टी अध्यक्ष महोदय आणून देतोय. छत्रपती शिवाजी महाराज सन्मान शेतकरी योजनेतून मागेल त्याला शेततळे दिले जाते. हिवाळी अधिवेशनात तुम्ही सांगितलं लॉटरी काढणार नाही, त्याप्रमाणे प्रत्येकाला मंजुरी पत्र दिलेत, पुन्हा काहींना स्थगिती दिली, त्यानंतर काय दिवे लावले हे राज्याला माहित आहे. शेडनेटसाठी 18,400 लोकांना तुम्ही पात्र केलं, अनुदानाचे पत्र 2,352 लोकांना फक्त दिले आणि प्रत्यक्ष लाभ 307 लोकांना झाला.
खोदा पहाड निकला चुहा ही परिस्थिती आणली. शेततळे हस्तांतरीकरण करण्यासाठी 250 कोटीची मागणी होती. 40,000 लोकांना तुम्ही निवडीचं पत्र दिलं आणि 7,500 लोकांना अनुदानाचं पत्र दिलं, पण प्रत्यक्ष 3,720 जणांना पेमेंट केलं. अध्यक्ष महोदय, ठिबक सिंचनासाठी मागील वर्षासाठी 2,56,000 लोकांचे प्रस्ताव आलेत. 7,845 लोकांना फक्त 22 कोटी वाटलेत आणि 670 कोटीचा प्रस्ताव केंद्राकडे प्रलंबित आहे. हे सरकारचं यश आहे की अपयश आहे हे सरकारने या ठिकाणी सांगितलं गेलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, तुम्ही कांदा शेतकऱ्याला फसवलं. त्यांना सांगितलं गुजरातला एक भाव, एक वागणूक आणि आम्हाला सपत्न वागणूक, म्हणजे आमच्याकडच्या कांद्याला, लाल कांद्याला निर्यातीसाठी परवानगी नाही आणि गुजरातमध्ये मात्र 2000 टन पांढऱ्या कांद्याला निर्यातीची अधिसूचना मोदी सरकारनं काढली. पण विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पांढऱ्या कांद्याचं उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना अजिबात निर्यातीची संधी सुद्धा दिली नाही. अध्यक्ष महोदय, गुजरातच्या उत्पादकांना एक न्याय आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्या उत्पादकांना वेगळा न्याय का दिला गेला याचं या संदर्भात जर सरकार स्पष्टीकरण करत असेल किंवा सरकार केंद्र सरकारशी बोलण्यामध्ये अपयशी ठरलं काय हे सुद्धा या ठिकाणी सांगितलं गेलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांचे 3,500 कोटीचं नुकसान झालं. अध्यक्ष महोदय, निर्यात बंदी लादली गेली तरी त्याचा फायदा ग्राहकालाही मिळत नाही आणि एकूण शेतकरी यामध्ये पिचला जातो. तुम्ही जे माहिती सांगितली आणि मदत केली ती अत्यंत तोटकी होती असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, 2023-24च्या वर्षामध्ये तुम्ही तुलनेत तब्बल 45 लाख टन कडधान्याची आयात केंद्र सरकारने केली आणि मागच्या वर्षी 24 लाख, म्हणजे या वर्षी 45 लाख आयात केली आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत ही आयात जे कडधान्याची आहे ती 31,000, यासाठी 31,000 कोटी रुपये मोजले. अध्यक्ष महोदय, मला विचारायचं आहे की मागच्या वर्षी 25 लाख टन जर कडधान्य तुम्ही मागवलात या वर्षी आणि मागच्या वर्षी जर 24च लाख मागवलात तर यामागे कोणाचा फायदा झाला, कोणत्या व्यापाऱ्याचा फायदा झाला, हाही याचंही उत्तर आपण दिलं पाहिजे. एवढी मोठी निर्यात आपल्या आयात जर करावं लागत असेल तर तुमच्या आत्मनिर्भर भारताची काय कल्पना आहे हे सुद्धा आपण ते घोषणा किती फोल आहे हेही आता या ठिकाणी सांगितलं पाहिजे. अध्यक्ष, बस झालंच आहे माझं 15 मिनिट.
उद्या बच्चूभाऊ, विरोधी पक्ष नेत्यांचं उद्या.
मी उत्तर काय देऊ?
बच्चूभाऊ.
नाही, मी उत्तर का देऊ?
बच्चूभाऊ.
मी उत्तर तुम्ही त्यांना मागा ना.
त्यांचं होऊ द्या, विरोधी पक्ष नेत्यांचं.
मला कसं उत्तर मागणार? नहीं, तुम आओ मत आओ, हमने तुमको प्रस्ताव भी नहीं दिया तो तुम क्यों जबरदस्ती आते हो? उधर भी जाते नहीं, इधर भी जाते नहीं. वो जेलर वो जेलर जैसी बात हो गई वो शोले के, आधे उधर जाओ, आधे इधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ.
विरोधी पक्ष नेते बोला आपण.
असरानी नाही, खुली आयात आणि निर्यातीवर जे काही निर्बंध अध्यक्ष महोदय लागले गेलेत, यामध्ये कडधान्य, तेलबिया, कांदा, गहू, तांदूळ हे सगळ्या मालांचा त्यामध्ये समावेश. मला हे कळत नाही की हे निर्यातीसाठी लावायचं, आयात करत राहायचं, आत्मनिर्भर भारत म्हणत राहायचं आणि या शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं काम करायचं. हे मला कळत नाही की त्याच्या हातात आलेला हातातोंडाशी आलेला घास ज्यावेळेस पिकतो त्यावेळेस त्याला आपण अडचणीत आणायचा, हे या ठिकाणी अध्यक्ष महोदय चाललं आहे. या सगळ्यामध्ये जर या प्रश्नाची चौकशी झाली अध्यक्ष महोदय, शेवटचा असा आहे अध्यक्ष महोदय, तुम्ही हमी भावाची हमी दिली. पहिल्यांदाच आपण सांगितलं की आम्ही उत्पादनाला 1.5 पट, खर्चाच्या उत्पादन 1.5 पट हमी भाव देऊ, हमी भाव जाहीर करायचा आणि मात्र शेतमाल खरेदी करायचा नाही, अशी सरकारची दुपट्टी भूमिका अध्यक्ष महोदय. हमी भावाचा दावा जो आहे केंद्र सरकारचा, MSPचा, राज्याचा, हा पूर्णतः दिशाभूल करणारा अध्यक्ष महोदय. यावेळेस सोयाबीन 2014ला जे दर होते तेच दर 2014ला मिळालेले दर 2024 मध्ये व्यापाऱ्यांनी सोयाबीन खरेदी केला अध्यक्ष महोदय. कापसाला 5600 रुपये 6200 पर्यंत दर मिळाला अध्यक्ष महोदय, आणि त्यामध्ये अनेक संकट आणि ते मिळालेलं जे हमी भाव सुद्धा मिळू शकला नाही. मुख्यमंत्री महोदय, आपण गेला होतात कृषी मूल्य आयोगाच्या बैठकीस, आपण सांगितलात, बस संपतच आणलोय ते तुम्हाला, मी बसणार तुमचं ऐकायला, तुम्ही जास्त राजकीय करू नका. ते राज्यपालाचं भाषण केलं, तुम्ही दुसरीकडेच घेऊन गेलेत, त्यामुळं आम्ही तुमचं सर्व ऐकतो, आम्ही जे बोलतोय ते आकडेनिशी बोलतोय. म्हणून आपण या बैठकीस गेलात, पण काय झालं अध्यक्ष महोदय, यांचे दर हमी भावाचे किती वाढलेत हे आपल्याला लक्षात आणून देतो अध्यक्ष महोदय. गेल्या वर्षी सोयाबीनच्या तुलनेत हमी भावात फक्त 6.5% वाढ झाली, खर्च वाढलाय 13%, 14%, वाढ झाली 6.5%. तुरीच्या हमी भावात 8% वाढ झाली, खर्च झाला 11%, वाढ झाली खर्चाची 11%. मग कुठे मिळालंय, कशाच्या भरवशावर? आणि याबरोबरच ज्वारीच्या हमी भावात 6% वाढ, म्हणजे जे शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम झालंय अध्यक्ष महोदय. म्हणून आमची मागणी एवढीच आहे, कारण आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय की आमची ज्या बळीराजाच्या बळीराजाच्या अवजारावर, ट्रॅक्टरवर, बियाणावर जो GST लावला जातो तो केंद्र सरकारला सांगून कमी करायला लावा, तरच तो शेतकरी जगेल. आणि हमी भावानं कोणीही खरेदी करताना कामा नये शेतमाल, हे सुद्धा जबाबदारी सरकारनं घ्यावी अशी सुद्धा मागणी या निमित्तानं करतोय अध्यक्ष महोदय. या शेतकऱ्याला कर्जातून मुक्त करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. आसमानी संकटाबरोबर सुलतानी संकटामुळे शेतकरी आता पिचला गेला आहे, तो आत्महत्या करतो आहे.
आता हे का हे पाप जर असेल तर हे महायुती सरकारचं पाप आहे, हे तुमच्या माती आहे. त्यामुळं बळीराजाला या महापापी सरकारनं विधानसभा निवडणुकी सत्तेवरून आता लोकसभेत खेचलाच, पण विधानसभेमध्ये सुद्धा खाली खेचल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि जे शब्द देताय तो शब्द पूर्ण करा. कविवर्य विठ्ठल वाघ अकोल्याच्या म्हणतात, पश्चिम विदर्भातले, डोळ्यामधील आसवे पाझरून आटलेली, उरी आता किसानाच्या आग आहे पेटलेली. डोळ्यामधील आसवे पाझरून आटलेली, उरी आता किसानाच्या आग आहे पेटलेली. शोषणाचे अनलुटीचे भान आले राबत्यांना, उजेडाचे दान आता सूर्य मागे काजव्यांना. हे लक्षात ठेवा, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून या सगळ्या शेतकऱ्याच्या उरात पेटलेली आग जी अध्यक्ष महोदय ती विझवायची असेल तर बोले तैसा चाले ते वागलं पाहिजे. तुम्ही जे हमीभाव म्हणलात ते हमीभाव मिळाला पाहिजेत. तुम्ही जे मदत म्हणताय ती गेली गेली पाहिजेत. केवळ बोलाचीच कडी बोलाचा भात होऊ नये आणि शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसून स्वतःची पाठ थोपटण्याचं काम सरकारने करू नये, अशी विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो अध्यक्ष महोदय. आणि हे शेतकऱ्याचा प्रस्ताव आणत असताना तुम्ही सांगा, आमच्याकडे आकडे आहेत, आम्ही काय सरकारीच आकडे घेतो ना, बीडीएस वरून घेतलेले आकडे आहेत. एक वर्षामध्ये जून 23 पासून जून 24 मध्ये फक्त आणि फक्त 4600 कोटी रुपयाच्या एक फुटी कवडी जास्त दिली गेली नाही. 15,000 कोटी सांगितले मुख्यमंत्री मोदींनी, त्याची माहिती द्यावी, कोणत्या तारखेला कधी टाकले गेलेत, घोषणा आपण केलीत म्हणून म्हणतो, ही माहिती महाराष्ट्रालाही कळू द्यावी अशी आमची अपेक्षा आहे. आपण बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. आभार अध्यक्ष महोदय.
सन्मान.